कारण इथे तेलाचे वगैरे डाग उडतात, ते आपला गॅस जो आहे तो. त्यानंतर हे अगदी छान असं क्लीन झालेलं आहे, अगदी तेलकट डाग वगैरे असं काहीच राहत नाही, एकदम छान असा क्लीन चकाचक होतो. आज ना मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी आत्ता आमचं जेवण वगैरे झालं, साधारण एक सव्वा आठ वाजलेले आहेत. तर मी माझा जो किचन ओटा आहे तो रोज कसा क्लीन करते रात्री झोपण्याच्या आधी ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण बऱ्याचशा वेळेस ना काय होतं की किचन ओटा आपण व्यवस्थित क्लीन करत नाही, त्याच्यामुळे घरात झुरळ आणि इतर गोष्टी होतात. पण रोज रात्री किचन ओटा अगदी क्लीन असेल तर ह्या गोष्टीही टळ टळतात, म्हणजे झुरळ वगैरे होणं. त्याचबरोबर सकाळी स्वच्छ आणि मस्त असं किचन ओटा दिसला ना तर काम करायलाही बरं वाटतं. कारण माझं असं आहे तर मला सकाळी उठायला थोडासा आळस येतो आणि जर किचन ओटा तसा खराब असेल तर मग काम करायची इच्छाच राहत नाही. त्याच्यामुळे मी किचन ओटा झोपायच्या आधी म्हणजे माझं जे किचनच आहे ते एकदम व्यवस्थित ठेवते. म्हणजे सकाळी उठलं की मला तिथे काम करायला बरं पडतं, कारण मला उठल्या उठल्या यांचा आणि नवन्याचा डब्बा बनवावा लागतो. त्यामुळे मी रात्रीच किचन ओटा जो आहे तो अगदी क्लीन करून ठेवते. तर मी तो घासत नाही. बरेचसे जण आहेत तो किचन ओटा ना अगदी घासून पाणी टाकून स्वच्छ करतात, तसं करायला हवं खरं तर. पण रोज जर असं करत असेल तर त्याने होतं काय की बऱ्याचशा वेळेस जे पाणी ना ते आपल्या गॅसच्या बर्नरमध्ये जातं, त्याचबरोबर जे आपल्या गॅसचा जो पाईप आपण जिथून काढतो ना तिथून पाणी आत जातं आणि खाली मग बराचसा ओलावा येतो आणि ओलाव्याने पुन्हा झुरळ किंवा इतर जे किडे वगैरे असतात ते होण्याचे चान्सेस जास्ती असतात. त्यामुळं तुम्ही पंधरा दिवसातून एकदा किंवा महिन्यातून एकदा फार फार तर जर किचन ओटा ना तो अगदी पाणी टाकून स्वच्छ असा क्लीन करू शकता डीपली, पण रोज नका करू तसं मला तरी वाटतं. कारण मग त्याने ना बर्नरला वगैरे गंज चढतो आणि आपला गॅसही लवकर खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे तर मी किचन ओटा घासत नाही, पण तो कसा क्लीन करते हे तुम्हाला मी आज दाखवणार आहे. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण मी जो kitchen cleaning spray ना तो घरी बनवते, तो कसा बनवते हे तुम्हाला आज मी दाखवते. तर तर आत्ता माझा असा आहे काहीसा किचन ओटा, जे थोडंफार तेलाचे डाग वगैरे आहेत आणि खाली पीठ वगैरे आपण जेव्हा चपात्याचं चपात्या वगैरे करतो तेव्हा सांडतं सगळ्यांचं ते. इथे माझा मिक्सर, चपात्याचा डब्बा आणि इथे मी भांडे घासून ठेवलेत. आणि हे जे आहेत माझ्या घासणे आहेत त्या पण मी यातच ठेवते, म्हणजे त्या सकाळी छान अशा कोरड्या होतात. जर अशा ओल्याच ठेवल्या ना तर त्यातनं एक वास यायला लागतो, त्यामुळे मी ते इथेच ठेवते. आणि हे माझं सिंक जे आत्ताच माझे भांडे घासून झालेत, तर हे असं आहे सध्या तरी.
तर सगळ्यात पहिल्यांदा मी ही जी जाळी आहे ना ती बाहेर आपलं जे ड्राय बाल्कनी इथे पाठीमागे तिथे ठेवून देते आणि आपण पुढच्या कामाला लागूयात. तर क्लिनिंगसाठी मला सगळ्यात पहिल्यांदा जे लागतात ना ते हे दोन नॅपकिन. तर हे जे आहे ते मी दाखवलं असेल. पहिल्यांदा हे वाला वापरायचे, हे स्पॉन्ज आहे गालाचा वाईप स्पॉन्ज. त्यानंतर मी ना हे वापरायचे पण ना ह्यानी अगदी छान असं क्लीन होतं. पण त्यानंतर मी हे वाला घेतलं मायक्रोफायबर क्लॉथ्स. तर मला याच्यापेक्षा ना हे खूप म्हणजे खूप आवडलेत. याचा काय होतं, हा जो स्पंज आहे ना तो आत्ता तरी अगदी मऊ दिसतो, आता तरी छान असं अगदी मऊ दिसतो. पण एकदा आणि दोनदा वापरला ना की आपण पाण्यातनं ते थोडासा पिळून म्हणजे असं हे करून काढायचं असतो, अगदी पिळायचा नसतो पण तो थोडासा हे करून काढायचा असतो. तर तो नंतर इतका कडक होतो आणि कडक शिवाय अगदी ना खराबही दिसतो, फार मऊपणा राहत नाही. पण आता हे मी दोन महिने झाले, हे मी दोन यातले जे याच्यात मला ना चार भेटले होते, तर दोन मी वापरायला काढलेत, एक ग्रीन कलरचा आहे आणि एक पिंक कलरचा आहे. तर अजूनही जसं पहिल्यांदा याने क्लीन झालं होतं ना तसंच आत्ता देखील याने अगदी क्लीन होतं. त्यामुळं पैशाच्या मानाने आणि क्लिनिंगच्या मानाने दोन्ही हे खूप बेस्ट आहे. तर हे होतं, मग मी कोणतं वापरते क्लिनिंगला ते दाखवलं. तर मला हे दोन नॅपकिन लागतात. हे मला आहे ना आपला जो गॅस वगैरे आहे ना ते पुसायला, आणि हे हा जो नॅपकिन आहे, हा जुने नॅपकिन आहे, म्हणजे नवान्याला लहान असताना मी जे वापरायला आणले होते ना ते हे नॅपकिन आहे. तर ह्या नॅपकिननी मी काय करते, पहिल्यांदा हे सगळं जे थोडंफार सांडलेलं असतं ना ते पुसून आपल्या सिंकमध्ये टाकते. ज्याने काय होतं की मी जेव्हा स्प्रे करते ना तेव्हा अगदी छान चकाचक आणि क्लीन असं निघतं. त्यामुळे तर मी हे सगळं एकदा याने पुसून घेतलेलं आहे आणि माझं हे सगळं एका नॅपकिननी पुसून झाल्यानंतर मी सगळ्यात पहिल्यांदा सिंक आहे ते घासून काढते. तर सिंक घासायला मी आपली जी जुनी एखादी घासणी असते ती घेते आणि आपलं भांड्याचं लिक्विड. तर याने सगळ्यात पहिल्यांदा मी हे जे नळ आणि हे जे सिंक आहे ते व्यवस्थित घासून आणि धुवून घेते.
त्यानंतर ना आपल्याला एक क्लिनिंग स्प्रे बनवायचा आहे की ज्याने आपले जे किचन ओट्यावरचे जे चिकट डाग असतील ते किंवा पांढरे डाग पडतात पाण्याने वगैरे ते इझिली निघून जातील. यासाठी आपल्याला एक स्प्रे बनवायचा आहे. तर यासाठी मी जे आपलं विम लिक्विड आहे तर ते साधारण एक चमचा किंवा अर्धा चमचा घ्या. इथं अर्धा चमचा मी हे लिक्विड घेते. त्याचबरोबर मॅटिक असतं कपडे धुवायचं ते मी घेते. हे अगदी अर्धा अर्धा चमचा आपल्याला हे दोन्ही टाकून घ्यायचं आहे. जर म्हणजे भांड्यांचं जे लिक्विड आहे आपलं विम लिक्विड हे तर सगळ्यांकडेच असतं, हे नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, पण याने ना एक खूप छान असा याचा वास येतो, मला तो प्रचंड आवडतो आणि एक शाईन येते सगळ्याला, त्यामुळे मग मी हे टाकते. त्याचबरोबर मी इथे एक चमचा लिंबाचा रस घेतलेला आहे. तुम्ही लिंबाच्या रसाऐवजी याच्यात विनेगर देखील टाकू शकता. तर हे सगळं मी घेतलंय. याच्यात मी काय काय घेतलंय तर विम लिक्विड अर्धा चमचा, जे आपलं मॅटिक असतं कपडे धुवायचं जे लिक्विड ते अर्धा चमचा आणि एक चमचा लिंबाचा रस. तुम्ही लिंबाच्या रसाच्या ऐवजी यात विनेगरही वापरू शकता, त्याने तर झुरळ वगैरे होण्याचं प्रमाण खूपसं कमी होतं. पण मला ना आता माझ्याकडे विनेगर नाहीये आणि लिंब आहे, तर मग मी लिंबूच वापरते. विनेगरचा एक थोडासा स्मेल येतो, तो मला फारसा आवडत नाही, त्यासाठी मी हे जे मॅटिक आहे ना हे टाकत असते आणि खूप छान असा वास येतो. हे एरियलचं आहे, पण याच्यात रिनचं मी टाकलेलं आहे, कारण गेल्या महिन्यात मी रिनचं मॅटिक आणलं होतं तर ते वापरते, त्यामुळं <laughs> रिनचं मॅटिंग मॅटिक आहे याच्यात, रिनचं लिक्विड आहे, एरियलचं नाही आहे. तर याने ना वास खूप छान येतो, त्यामुळे हे थोडंसं टाकते. आणि जेव्हा आपण हे जे कपडे धुवायचे लिक्विड टाकतो ना तेव्हा एक प्रकारची शाईन देखील येते, तुम्ही ट्राय करून पहा, तर खूप छान शाईन येते आणि चिकटपणा वगैरे सगळा छान असा निघून जातो. आणि हे जे आपण सोल्युशन किंवा लिक्विड किंवा स्प्रे जे काही आपण बनवत आहोत ते शक्यतो ट्राय करा की रोजच्या रोज बनवता येईल. जर रोजच्या रोज होत नसेल तर ॲटलिस्ट दोन किंवा तीन दिवसाचं एकदा बनवून ठेवा. ती घ्या.
आणि हो, तुमच्याकडे स्प्रे बॉटल नसेल तर आपलं जे साधी बाटली असते ना, म्हणजे बिस्लेरीची वगैरे येते किंवा एखाद्या कोल्ड्रिंकची वगैरे येते, त्याच्या झाकणाला थोडंसं होल करून घ्या आणि त्याने देखील तुम्ही ते वापरू शकता. जर तुमच्याकडे स्प्रे बॉटल नसेल तर, असेल तर चांगलीच गोष्ट आहे, कारण आपण कोलिन किंवा इतर गोष्टी असं आणत असतो स्प्रे बॉटलवाल्या. तर माझ्याकडे ही बॉटल आहे, तर मग मी यातच घेते. आता मी यात जवळपास एवढं पाणी टाकून तर ना हे एकदाच पुसल्यानंतर ना याच्यावरचं जे पाणी वगैरे ना, हा जो नॅपकिन आहे तो सोक करून घेतो आणि एकदम शाईन अशी येते आपल्या गॅसला लगेच, जास्ती वेळही लागत नाही. मी एकदा तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते, फक्त एकदाच पुसून घेतलंय. तुम्ही पाहू शकता एकाच याच्यातनं सगळं ते जो आपण स्प्रे मारला ना, कारण तुम्ही इथे पाहू शकता इथे मी स्प्रे मारलाय, इथे मारलाय, त्यानंतर इथे पण मारलेला आहे. तर इथला आणि इथला फरक तुम्ही पाहू शकता की किंवा याच्यावरही मी स्प्रे मारून ठेवलाय. तर किती छान पद्धतीने हे क्लीन झालंय लगेच एकाच याच्यात. अगदी म्हणजे थोडासाही तेलकट किंवा चिकटपणा ना याला जाणवत नाही. आणि याच्याने माझं ना तरी खराब झालं, म्हणजे जे दूध वगैरे उतू जातं ना त्याने हे थोडंफार खराब झाले. पण जर आपण सारखं पाण्याने जर घासलं तर यात पाणी जाऊन नंतर हे बर्नर वगैरे जे आहेत ते खराब होतात. तर आता मी हे सगळं एकदा छान असं पुसून घेते हे स्प्रे मारलेला.
तर पाहू शकताय की आपण ते देखील पुसून घेतलंय. त्यानंतर हे साईडचं, कारण इथे तेलाचे वगैरे डाग उडतात ते आपला गॅस जो आहे तो. त्यानंतर हे अगदी छान असं क्लीन झालेलं आहे. माझ्या ना सिंकमध्ये हे थोडेसे डाग आहेत, तर ते आधीपासूनच आहेत, तर तुम्हाला माहीत असेल तर, पण बाकी सगळे छान असं क्लीन झालं आहे, पाहू शकताय. अगदी तेलकट डाग वगैरे असं काहीच राहत नाही, एकदम छान असा क्लीन चकाचक होतो. तर अशा पद्धतीने मी, आणि ती जी किटली तिथे वरती दिसते ती सकाळी दुधाला लागते म्हणून मग मी ते क्लीन करून तिथेच ती ठेवते, म्हणजे सकाळी पटकन घेता येते. तर अशा पद्धतीने असतं माझं किचन ओटा क्लीन करायचं जे रुटीन, किंवा अशा पद्धतीने मी क्लीन करते माझा किचन ओटा रोज रात्री. असा किचन ओटा क्लीन आणि सगळा स्वच्छ असा किचन ओटा जर सकाळ सकाळ बघायला भेटला तर नक्कीच काम करायची इच्छा होईल कोणाचीही, कारण एवढं सगळं व्यवस्थित असल्यावर मन प्रसन्न होतं सकाळ सकाळ ते बघून. तर अशा पद्धतीने मी किचन ओटा जो आहे तो क्लीन करते. गेल्या वेळेस मी जो क्लिनिंग स्प्रे बनवला होता त्यात थोडेसे चेंजेस करून मी पुन्हा तेच वापरत आहे. मी विकतचा क्लिनिंग स्प्रे अजिबात आणत नाही, कारण घरच्या घरी इतकं सुंदर पद्धतीने क्लीन होतं की त्याची गरजच पडत नाही. तर तुम्ही देखील ट्राय करून पाहता आणि तुमचा जे गॅस शेगडी किंवा किचन ओटा असेल तो अगदी छान चकाचक आणि क्लीन होईल हे मात्र नक्कीच. चला तर मग आपण आजचा जो हा व्हिडिओ आहे तो मी इथेच थांबवते आणि आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्या.